आज या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी चौक तरुण मित्र मंडळाच्या वतीने शिवजयंती उत्सव 2024 सालाबादप्रमाणे यावर्षी उत्साहात साजरा होत आहे. ही परंपरा गेले 1972 ते 73 पासून निरंतर चालू आलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात, मिरवणुकीची जी सुरुवात आहे ती साधारणतः म्हणजे शिवजयंतीचे उत्सव हा कमीत कमी 1972 पासून सुरू झालेला आहे. तसंच या ठिकाणी जी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली ती 1982 साली करण्यात आली. तेव्हापासून तर आतापर्यंत निरंतर सालाबाद तिथीप्रमाणे जी शिवजयंती येत असती ती छत्रपती शिवाजी चौक तरुण मित्र मंडळ हा अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. आपण या ठिकाणी बघू शकतात की इथं जो मागचा पुतळा होता तो अर्धाकृती होता. तर आम्ही डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडे, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडे एक संकल्पना मांडली की आम्हाला पूर्णाकृती पुतळा हवा आहे. तर आमदार साहेबांनी आम्हाला याच्यासाठी जे मेघडंबरी, दगडी मेघडंबरीचं जे आहे ते आम्हाला त्याच्यासाठी त्यांनी भरीव असा निधी दिला. त्यानंतर जी मूर्ती बसवली पूर्णाकृती पंचधातूची, ती मूर्ती आम्ही लोकवर्गणीतून साजरी करण्यात आली. तर त्याच्यामध्ये कोटे साहेब असतील, त्याच्यानंतर वैभवराव पिचड असतील, अमित भांगरे असतील, त्याच्यानंतर गायकर साहेब असतील, त्याच्यानंतर अगस्ती संस्था असेल, मधुभाऊ नवले असतील, या सर्व दानशूर लोकांनी आम्हाला मदत केली. त्याच्यातून या ठिकाणी पूर्णाकृती मूर्ती याच ठिकाणी स्थापन झालेली आहे आणि 2024 पासून अशीच जी परंपरा चालू आलेली आहे, इथून पुढे पण आम्ही अशीच ती परंपरा चालू ठेवणार आहे. या शिवजयंती निमित्त मी तमाम अकोलेकरांना श्री छत्रपती शिवाजी चौक तरुण मित्रमंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो. हो, थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.